गुढीपाडव्याचा सण संपूर्ण राज्यामध्ये उत्साहात साजरा होतोय. सगळेजण मराठी नवीन वर्षाच्या एकमेकांना शुभेच्छा देत आहेत. आता पंतप्रधान नरेंद्र मोदींनी देखील सगळ्यांनाच या गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. मोदींनी ट्विट केलेला आहे शुभेच्छा देताना, ते म्हणतायत, महाराष्ट्रातल्या तमाम बांधवांना गुढीपाडव्याच्या अनेक अनेक शुभेच्छा. या नवीन वर्षात आपल्याला आनंद, आरोग्य आणि समृद्धी लाभो. यासोबतच क्रिकेटर वीरेंद्र सेहवाग यांनी देखील सकाळी सकाळी ट्विट केलेला आहे आणि सगळ्या महाराष्ट्रीय बांधवांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. सेहवाग म्हणतोय, वीरेंद्र सेहवागने यंदा मराठी भाषेतून शुभेच्छा दिलेल्या आहेत. आपण सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. आनंदाने प्रेमाने राहा आणि खूप मजा करा असं म्हणतोय वीरेंद्र सेहवाग. सोबतच राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी देखील ट्विट करून सगळ्यांना गुढीपाडव्याच्या मनापासून शुभेच्छा दिल्या आहेत. नव्या वर्षात आपल्याला आरोग्य आणि धनसंपदा लाभो लाभो असंही पवार म्हणतायत.